नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. गोरेगावमधील MG रोडवर ट्रॅफिक पोलिसांनी पार्किंगसाठी परवानगी दिली आहे की काय, असं चित्र पाहायला मिळत आहे. पूर्ण MG रोडवर मोटरसायकल, कार, टेम्पो पार्क केलेले असतात, तर दुसऱ्या साईडला भाजी विक्रेते, फळ विक्रेते फुटपाथवरच नाही तर फुटपाथच्या खाली म्हणजे रोडवर आपली दुकाने लावून बसलेले असतात. महानगरपालिका सुद्धा अशा भाजी विक्रेत्यांवर कोणतीही कारवाई होत नाही. संध्याकाळच्या वेळी मात्र नागरिकांचा रस्त्यावर गाडी चालवताना जीव निघत आहे. trafic police व महानगरपालिका पैसे घेऊन नजरअंदाज करत आहेत, असा विचार स्थानिक नागरिकांच्या मनात येत आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.